सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
नवी मुंबईतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने खळबळ उडाली आहे. नवी मुंबईतील खारघरमध्ये दरोडेखोरांनी फिल्मी स्टाईल दरोडा टाकत सोन्याचं दुकान लुटलं आहे. खारघर सेक्टर 35 येथील BM ज्वेलर्सवर रात्री 11च्या सुमारास दरोडा पडला. 3 दरोडेखोर दुकानात शिरले. त्यांच्या हातामध्ये बंदुका होत्या. तेथील कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत दरोडेखोरांनी सोन्याचं दुकान लुटलं. जाताना त्यांनी हवेत गोळीबार देखील केला. ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. भर बाजारात ही घटना घडली आहे. दरोडेखोरांनी बंदुकीच्या धाकावर सोन्याचं दुकान लुटत त्यांनी दहशत माजवण्यासाठी हवेत गोळीबार केला. या घटनेमुळे नागरिक आणि व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज.